नक्कीच आपल्या राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आपल्या विदर्भातील नेते माननीय रणधीरभाऊ सावरकर, स्थानिक जे सगळे आमदार आहेत यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद सोबत होते आणि कार्यकर्त्यांचे, अकोला लोकसभेतील सगळ्या लोकांचे आशीर्वाद याच्यामुळेच आज मला एवढी मोठी जबाबदारी पक्षाने दिली आहे.
तुमच्या विरोधात अनेक दिग्गज उभे राहणार आहेत. तुमचं हे पहिली निवडणूक आहे, कशी पाहत आहे निवडणुकीकडे?
नक्कीच माझ्या विरोधात राहणाऱ्यापैकी एक हे राष्ट्रीय नेते आहेत, परंतु येथील मतदार आणि पक्षाचं असलेलं नेटवर्क यांच्या विश्वासामुळेच मी आज या लोकसभेमध्ये ताकदीने उभा आहे.
अबके बार 400 पारमध्ये अनुप धोत्रे असतील का?
नक्कीच सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि मला असा विश्वास आहे की त्यामध्ये मी एक असणार आहे.
एक मिनिट दादा, एक मिनिट.
का आता पिढी.
हो ड्रायव्हर
ये लीजिए भैया.